काशीनाथाच्या नावानं चांगभलं म्हणत बावधन गावच्या बगाड यात्रेला सुरुवात. बगाड यात्रेसाठी राज्यभरातून हजारो भाविक बावधन नगरीत दाखल. राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या बविधांच्या काशीनाथांच्या बगाड यात्रेला रंगपंचमीच्या मुहूर्तावर मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली असून कृष्णा नदीत बगाड्याला आंघोळ घालून त्याला बगाडाला लटकवण्यात येते. यंदा बगाड्या होण्याचा मान विकास नवले यांना मिळाला आहे. काशीनाथाच्या नावानं चांगभलं म्हणत ही बगाड यात्रा बावधनच्या पंचक्रोशीतून परिक्रमा करत गावातील काशीनाथाच्या मंदिरापर्यंत जाणार आहे. खिल्लारी बैलांच्या सहाय्यानं बगाड ओढत बावधन गावच्या पंचक्रोशीला गाव प्रदक्षिणा मारण्याची परंपरा आहे. याच बगाड यात्रेला सकाळी विधिवत पूजा करून सुरुवात झाली आहे. या यात्रेसाठी राज्यभरातून लाखो भाविक बावधन नगरीमध्ये दाखल झालेले आहेत.
मी 2010 साली काळभैरवनाथ मंदिरामध्ये नवस केला होता की मोठ्या बहिणीला मुलगा व्हावा यासाठी. पहिल्यांदा तिला 3 मुली आहेत, त्याच्यानंतर चौथा अपत्य जे आहे मुलगा आहे आणि तो नवस 2011 साली पूर्ण झालेला आहे आणि तो नवस पूर्ण झाल्यावर आज 2024 साली देवाने आम्हाला प्रसाद दिलेला आहे आणि तो आज आम्ही आनंदाने स्वीकारत आहोत. आणि त्याचं जे आज बावधनचे बगाड जे काय ख्यातनाम प्रसिद्ध बावधन बगाड आहे त्याचा होण्याचा मानकरी आम्हाला आज मान मिळालेला आहे.
मग हे किती वर्षापासून तुम्ही या यात्रेला येता, काय त्याच्याबद्दलचं महात्म्य सांगाल याच्याबद्दल?
मी साधारण 20 ते 25 वर्षापासून या यात्रेला येतो. हे प्रसिद्ध खूप बावधनचं ख्यातनाम बगाड आहे. श्रद्धा आणि लोकांची भावना, देवावरती खूप श्रद्धा आहे, त्याच्यामुळे हे प्रसिद्ध आहे बावधनचं बगाड.
ठीक आहे, ओके, बस.
Bureau report, SBN Marathi, Satara.